नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सगळ्यात नवं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणूक आता तोंडावर आहे. या निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसला ताकद द्यायची नाही, काँग्रेसला हे पद द्यायचं नाही. याशिवाय काँग्रेस एक देश पातळीवर मोठा विचार करते की जे काय विविध राज्यात काहीतरी करण्याची ताकद असलेली, ज्यांच्याकडं कपॅसिटी आहे अशी माणसांनी त्यांना ताकद देण्याचा देश पातळीवर विचार सुरू आहे. त्यामध्ये आंध्र प्रदेशात रेवंता रेड्डींना त्यांनी ताकद दिली, त्याप्रमाणे घडलं. DK शिवकुमारना कर्नाटकात त्यांनी ताकद दिली, सचिन पायलटना राजस्थानमध्ये ताकद दिली. असे अनेक जण आहेत जिथं जिथं या अशा युवा नेतृत्वाला ताकद द्यायचा प्रयत्न काँग्रेस करते आणि याच प्रयत्नाला फाटा देण्यासाठी अशा व्यक्तीला दुसरी कुठली ताकद आपण होऊन देऊ नये असं महायुतीला वाटतंय. त्यामुळं कदाचित सतेज पाटील यांचं जे काय विरोधी पक्षनेते पद आहे ते थांबवलेलं आहे.